तर इथं आपलं हे पूर्ण आता पाणी आटून गेलेलं आहे आणि आपण यामध्ये काढून घेऊ. एका फुलापासून आपल्याला इतकं लाल कलरचं फुल होतं, त्यामुळे एका फुलापासून आपल्याला इतकं गुलाबजल मिळालेलं आहे. तर आपण तुमच्याकडे जर तीन चार फुलं असतील तरी त्याचा तुम्ही वापर करू शकता, जास्त कलर अजून चांगला येतो. आणि आपण आता यामध्ये खोबरेल तेल घालणार आहोत, जे केसांचं लावायचं तेल असते नारळाचं, ते तेल घेतले आपण इथं अर्धा चमचा, पाहू शकता तुम्ही, अर्धा चमचा तेल घ्यायचं आणि यामध्ये आपण आता तेल घालूयात. त्यानंतर यामध्ये आपल्याला वॅसलीन घालायचं आहे. हे वॅसलीन घेतलेले आहे मी इथं, वॅसलीन थोडंसं घालून मिक्स करू. तुम्ही कुठलंही वॅसलीन वापरू शकता त्यामध्ये. तर इथं अर्धा चमचा थोडंसं कमी वॅसलीन. आता आपण याला चांगलं मिक्स करूया. तर आपण याला चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला याला एखाद्या छोट्याशा डब्बीमध्ये ठेवून फ्रीजमध्ये थंडगार होण्यासाठी आणि याला पूर्ण असं आळून येते हे, याच्यासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं. याला मिक्स करून घेऊ पूर्णपणे. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपलं मिश्रण झालेलं आहे. आणि आता ही माझ्याकडं आहे बोरोप्लसची रिकामी डब्बी. आपण याला मिश्रणाला आपण यामध्ये टाकून देऊयात आणि आपल्याला याला झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता हे औषधाचं जे झाकण आहे यामध्ये सुद्धा हे लिप बामचं हे मिश्रण बसणार नाही, त्यामुळे यावरती असंच मी झाकून ठेवणार आहे. तुमच्याकडे जर काही अशा उरलेल्या डब्या शिल्लक असतील तर यामध्ये ठेवू शकता तुम्ही. हे सध्या तरी मी असंच ठेवणार आहे, ज्या वेळेला हे घट्ट होईल त्यावेळेस याला काढून दुसऱ्या डब्यामध्ये ठेवता येईल. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि चॅनलला शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.